नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, गारखेडा येथील शेतकरी डोळे पाटील यांना आम्ही विहिरीसाठी पॉईंट दिला होता पाण्याचा. आपल्या जर्मन टेक्नॉलॉजी मशीनद्वारे या ठिकाणी त्यांना पाणी दिलं होतं आणि त्यांना आज रोजी भरपूर असं पाणी लागलेलं आहे आणि ते स्वतः आपल्यासोबत आहेत. तुम्हाला सांगलं होतं आम्ही त्याप्रमाणे लागले ना?
हो, त्याच्यापेक्षा चांगलं लागलं पाणी आणि दुष्काळाच्या हिशोबानं एक नंबर पाणी लागलंय. हा, मस्त आहे, चांगलं आहे. आम्ही याच्या मशीननं पाणी पाहिलं होतं, भरपूर पाणी लागलं.
बरं, तुम्हाला आता बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही की मशीननं पाणी आता आम्ही जे पाणी देतो लोकांना, तुम्हाला याच्यावरती विश्वास बसलेला आहे?
हो.
बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल?
मी बाकीच्या शेतकऱ्याला असंच सांगेन की बाबा मशीननंच पाणी पहा, चांगलं आहे.
तर शेतकरी बांधवांनो, काय आहेत माहिती आहे का, सध्या दुष्काळ परिस्थिती आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर मशीनद्वारे जर पाणी जर बघितला, तुम्हाला ऍक्च्युली कुठं पॉईंट आहे ते बघता येतो आणि किती फुटावरती पाणी आहे आम्ही ते देखील सांगत असतोय. त्यामुळे काय होतंय की शेतकऱ्यांना कळून जाते की किती किती फुटावरती त्या ठिकाणी पाणी आहेत. आणि काय होतं, बरेच शेतकऱ्यांचे बोर आहेत, आजकाल आपण बघतो की कोरडे जात आहेत. तर मशीनद्वारे ॲक्युरेट तुम्हाला या ठिकाणी माप दिलं जातं आणि त्यातून तुम्हाला योग्य मार्गदर्शन देखील केलं जाते मित्रांनो, की तुमच्या जमिनीत पाणी आहे की नाही आहेत. आणि आम्ही ज्यावेळेस सर्वे करतो त्यावेळेस तुमचं संपूर्ण शेत बघतो आणि ज्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे पाणी आहे तोच पॉईंट आम्ही शेट करतो मित्रांनो आणि त्यानुसार पाणी देत असतो. शेतकरी बांधवांनो, नक्की आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला सखोल असं मार्गदर्शन करतो आणि ज्या ठिकाणी तुम्ही शेतामध्ये पाण्याचा पॉईंट असेल तोच पॉईंट आम्ही शेट करतो मित्रांनो. म्हणजे तुमचं जर 5 एकर जर शेती असेल तर आम्ही पूर्ण शेती तुमची चेक करणार आणि तुम्हाला ज्या ठिकाणी चांगल्या प्रकारे पाणी असेल तरच तुम्हाला ते पॉईंट देणार, नसल्यास तुम्हाला डायरेक्ट नाही सांगतो आम्ही की बुवा या ठिकाणी तुम्हाला चांगला पाणी नाही येत, तिथे तुम्ही बोर किंवा विहीर घेऊ नका, हे देखील सांगतो मित्रांनो. आणि आपल्या मशीनद्वारे जवळपास 95% ह्या सक्सेस रेट आहे मित्रांनो, म्हणजे जवळपास 95% गॅरंटी मशीनची आहे की तुम्हाला आता पाणी 100% लागणारच आहे. तर मित्रांनो, आम्ही मशीनद्वारे या ठिकाणी बोरचं, विहिरीचं पाणी, आड्यावरचं पाणी, सगळ्या प्रकारचे पाणी बघतोय आणि ते पण खात्रीशीर पाणी मित्रांनो. त्याची खोली किती आहे, काय बोरची खोली किती आहे, संपूर्ण माहिती आम्ही देत असतो शेतकऱ्यांना आणि त्याचप्रमाणे त्यांना पाणी देखील लागतंय, आपण पाहू शकतो. तर नक्की आमच्याशी एकदा संपर्क साधा.